नमस्कार मित्रांनो, विनायक चव्हाण पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या कोकण भूमी या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सर्व सर्व ठिकाणी आता ना शिमगा जवळजवळ संपत आला आहे आणि आता मी रायपाटण या गावी सध्या आलो आहो. आम्ही म्हणजे मी आलो आहे आणि मंथन आला आणि बाकीची मंडळी ना ते असते असते येतात तिकडून थोडे थोडे. तर आम्ही दोघं आता सुरुवातीला आलो होतो. पहिले दुपारी मी आलो होतो आणि आज आहे ना सर्वांच्या घरी म्हणजे नॉनव्हेज चिकन किंवा वडे आणि पुन्हा बकऱ्याचं मटण वगैरे या ठिकाणी केलं जातं, असं यांच्या इथे आहे प्रथा अशी. तर मी सुद्धा आलो आहे. माझी ॲक्च्युली आत्या इकडे आहे. अनिल चव्हाण जो आहे तो माझा भाऊ आत्याचा मुलगा आहे, तर त्यांच्या गावी मी सध्या आलो आहे. त्यांच्या गावी आज शिपणं पडणार, पण शिपण्या पडण्यासाठी त्याच्या अगोदर जी त्यांची जी प्रथा आहे म्हणजे होळीवरती चढून मानाचा नारळ जो काढला जातो तो आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण डायरेक्ट आता त्यांच्या होळीच्या मांडावरती जाऊया. तर आता मी वरून आहे ना खाली चालत आलो आहे आणि खाली त्यांचा ज्यांचा होळीचा मांड आहे ना तिथे आलो आहे. तो पाठीमागे बघताय तो होळीचा मांड आहे आणि तिथे आता सध्या नारळ वगैरे ठेवायचं चालू आहे. आपण तिकडे सुद्धा जाऊया, नारळ वगैरे सुद्धा दाखवूया जरा का नारळ कसे ठेवतायत ते. आणि तिथे पाठीमागे बघाल ना सर, सर्व मुलांनी ना अंगावर चिखल वगैरे लावून घेतलाय, कारण वरती चढताना आहे ना पाय सरकू नये वगैरे ना, म्हणून ते अगोदर प्रिकॉशन्स घेऊन ठेवलेत. तर आपण तिकडे सुद्धा आता थोड्या वेळाने जाऊया आणि तिकडे सुद्धा बघूया तिकडे एक्झॅक्टली ती मुलं काय करतायत, कसं त्यांनी चिखल लावलाय, त्यांचं सुद्धा त्यांना सुद्धा विचारूया. आणि तिकडे नंतर होळीच्या मांडावरती जाऊया, तिथेच काय चालू आहे ते पण बघूया. इकडे बघाल ना सगळे आता मंडळी जमा झाले, इकडे नारळ वगैरे ठेवतायत आणि इकडे वरती होळीला नारळ बांधलाय आणि इकडे पाठीमागे भाविक सगळे जमा झालेत या साईडला. आणि याला आहे ना जत्रेचं स्वरूप आलंय या ठिकाणी. आणि तिकडे मुलं आहेत ना ती सगळी चिखलला अंगाला, तिकडे खड्डा खटलाय, तिकडे आपण जाऊया थोड्या वेळाने. थांबा जरा जरा आस्ते आस्ते करून जाऊया तिकडे आपण. इकडे बघाल ना सगळी मुलं आहेत ना तिकडून माती जमा करून इकडे खड्डा खतलाय आणि खड्ड्यात चिखल करतायत आणि इकडे मजा मस्ती चालली यांची. असा चिखल आणून प्रत्येकाला असं एक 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 मुलगा आणून त्याला असं बुडवून काढतात चिखलामध्ये. तो बघा बुडवला नाही. मित्रांनो, ही मजा असते रायपाटणच्या शिपण्यामध्ये. <laughs> जीवाची मजा करून घेतात एकदम. ही सगळी मुंबई, जास्त करून मुलं आहेत ना सगळी मुंबईची असतील मला वाटतं. मुंबईची मुलं आहेत ना आल्यावर त्याची मजा करून घेतात सगळी जीवाची एकदम. <laughs> तर इथे जो मानाचा नारळ आता अ, वरती बांधणार आता ते बांधण्यासाठी तिथे वरती चढले ते काका. अ, इकडून थोडी सनलाईट येते ना, त्याच्यामुळे तो येत नाहीये, पण इकडे काका ते बघा चढलेत वरती. तर आता मानाचा नारळ ते लोक बा ते बांधणार आता, आणि बांधून झाला की खाली उभी असलेली जी मंडळी आहे ती एकावर एक करून म्हणजे अ, एका एकाला खाली खेचून वर चढण्याचा प्रयत्न करणार. ते बघा ते बांधतायत वरती, तो नारळ ते बांधतायत. पहिला लहान पोरांना चढवतात बघा वरती, त्यांना सुद्धा शिकवतात असं की कसं चढायचं वरती ते, कारण ही प्रथा जी आहे ती चालू राहिली पाहिजे, अजिबात बंद नाही झाली पाहिजे, म्हणून हे लहान पोरांना सुद्धा शिकवलं जातं असं पहिलं. ते बघा तिथे नारळ बांधलाय आणि इकडून चढतात वरती.
तर मित्रांनो आताच आपलं आहे ना इथे होळीवरती मानाचा नारळ काढून झालाय. तर काही स्थानिक मंडळी जी इथले आहेत ते आपल्याला थोडीफार माहिती सांगितलं सांगणार आहेत की एक्झॅक्टली प्रथा कशी चालू झाली किंवा कशी पूर्वजातपासून प्रथा होती ते आतापर्यंत अजून पण ही पिढी जा म्हणजे चालवते. आणि आता मी जसं व्हिडिओ अगोदर सांगितलं की लहान मुलांना पहिला अगोदर शिक शिकवत होते कसं चढायचं आहे, ते सुद्धा प्रथा अजून टिकवून पुढे ठेवू देत म्हणून ही मंडळी सगळी शिकवत असते. तर आपले आजोबा इथं आहेत आणि दादा आहेत, ते आपल्याला माहिती सांगणार आहेत नेमकं कशी प्रथा चालू झाली, काय झाली. दादा तुमचं पहिलं नाव सांगा, तुमचं गाव सांगा आणि ही मला वाटतं तीन वाडींची होळी होती बरोबर, तीन होळीचं हे शिपणं होतं, ते सुद्धा सांगा की एक्झॅक्टली कसं चालू झालं हे.
हो हो होय होय.
माझं नाव तेजस चंद्रकांत रोडे.
ओके.
मुळात गाव आपलं रायपाटण.
हां
आमच्या देवाचं नाव धनी रवळनाथ.
हां
आणि आमची प्रथा अशी आहे की गावात पण एक शिमगा होतो, आमच्या व- तीन वाडीचा पण वेगळा शिमगा होतो. प्रथा म्हणजे अशी आहे की जेव्हा हे गावाचं सगळं एकत्र हे होतं, म्हणजे एकत्र गावाचा कारूक जो होता, त्याच्यानंतर जे काय वाद पडले किंवा काही गोष्टी तटीअटी झाल्या,
हा.
हां
त्याच्यामुळं आमचा जो कोण पूर्वज होता आजो पण जो सोनशेट रोडे म्हणून जे होते
आजोबा नाव सांग त्यांचं पूर्ण नाव. हा, सोनशेट
हां
ते गावातनं बाहेर आले आणि त्यांचा एक भाऊ भावकी तिकडे राहिली.
सगळं पूर्ण नाव सांग. हा
हां
मग तिकडलं कार्य त्यांनी केलं आणि इकडनं त्यानं ह्या चार वाडीला आपल्या बा- पोटाळून हे सर्वस्व इकडं त्यानं त्याच्या जीवावर सगळ्या काही गोष्टी केल्या.
हा.
आणि त्यांच्या दो- व- वडील तो भाऊ, वडील घराणं आमचं, वडील घराणं आमचं आणि ब- म्हणजे लहान भाऊ तो,
दोन नंबर भाऊ, वडील वडील भाऊ हा इकडला तीन वाडीला.
हां हां
अशा पद्धतीचा इतिहास आहे. आणि एकंदरीत आता आम्ही चार वाडी मिळून एकत्र हा कार्यक्रम करतो.
हां
आणि त्याच्यात मुळात म्हणजे काय, तेव्हा जेव्हा ते बाहेर आले सोनशेट रोडे, तेव्हा गावातून बाहेर फुटून आले, तेव्हा त्यांनी
हम्म.
पाच सात पिढ्या झाल्या.
चार वाडींना घेतलं. त्या पद्धतीने ह्या चार वाडीतली एक सवंगडी आपल्यासोबत नेमली.
हा.
ओके.
खोचाडे, खाडे, कदम,
नाही, रोड एक होता लाईनीत सांग.
हां
रोडे म्हणजे रोडे आम्ही खोचाडे, निकारंगे, कदम
हा
हम्म.
आणि खाडे असे मिळून सगळे पाच जण.
खाडे पाच जण.
ओके.
म्हणजे त्यांनी आपल्या सवंगडी सोब सोबतीला घेतली. म्हणजे एकंदरीत एक कुटुंब एक परिवार अशा स्वरूपाचा तो इतिहास त्यांनी रचला त्यावेळी.
हम्म.
आणि तिकडनंच बाहेर फुटून इकडे त्यांनी एक स्वतःची होळी घातली. आणि जो काय गावात कारूक होतं किंवा गावात ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने सगळ्या गोष्टी घडतात अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्याच पद्धतीने आमच्याकडे सगळं होतं.
त्याच इथे घडतात,
आमचा देव नेसतो, त्या चार वाडी सगळीकडे फिरतो, सगळं जसं तिकडे गाई गाराणे होतं तसे आमच्याकडे होतात.
ओके.
त्याच पद्धतीने आमच्याकडे रोमाट होतं, आडवं उभं रोमाट होतं, गाई गाराणे होतात, नवस फेडले जातात, नवस केले जातात, रखवालीची गाराणी केली जातात.
केली जातात
ओके.
अशा स्वरूपाचा सगळा तो एकंदरीत इतिहास आहे. आणि हा आमचा ते गावाचा जर पंधरा दिवसाचा असेल ना तर आमचा एक आठ दिवसाचा कार्यक्रम असतो सर्वस्वी.
असतो.
जसं काय जसं गाव करतो त्या पद्धतीने आम्ही करतो. आणि आमच्या गावाला वस्ती कमी असली तरी पण गावाच्या गावात जेवढी वस्ती नाही तेवढी आमच्या चारवाडीत एकंदरीत वस्तू
आमच्याकडे वस्ती कमी आहे
अर्धा गाव आहे, अर्धा गाव इकडे आहे, अर्धा गाव तिकडे आहे असं.
आहे, अर्धा गाव अर्धा. आणि आमच्या गाव इकडल्या याच्या बाजू क्षेत्रफळ भरपूर आहे असं.
मुंबईवाले आवर्जून येतात,
आणि ह्या कार्यक्रमाला मुंबई मुंबईकर म्हणजे अगदी म्हणजे तुम्हाला माहिती आहे कोकण म्हणजे म्हटल्यावर काही गोष्टी आहेतच, मग त्यामुळे सगळं अगदी लहान थोर सगळी येतात आपलं ह्या सर्व कार्यक्रमात आनंदाने आपलं सामील होतात, मजा मस्ती करतात.
मुंबई, बरोबर बरोबर.
आणि विशेष म्हणजे काय, आमचा शेवटचा दिवस हा शिपण म्हणून असतो, त्या दिवशी वडे मटण किंवा काही गोष्टी पाहुणे
हम्म.
या आवर्जून सगळ्या गोरगरिबाच्या घरात सुद्धा
पाहुण्या पाहुणे यांना पाहुणे यांना बोलवलं जातं, पाहुणे रावळे यांना सगळ्यांना बोलवलं जातं, एक आनंद
हा पाहुणे राव
अच्छा.
व्यक्त केला जातो, एक सगळ्यांच्या भेटीगाठी होतात.
अच्छा. अच्छा.
असा सगळा तो इतिहास आहे एकंदरीत.
<clears throat> Okay.
आणि आमच्या इथं पण पाच खरी आहेत. एक धनी रवळनाथ आहे, जशी ती गावदेवी तिचं पण इथे स्थान आहे, एकवीर आहे, बावका देवी आहे, मोता देवी आहे, संगनाथेश्वर आहे, अशी ती पाचही स्थळ त्या पालखीत बसलेली आहेत.
अच्छा. ओके. ओके. ओके.
आणि आम्ही रवळनाथाचा खेळ करतो.
ओके.
आणि तिकडे सुद्धा
हम्म.
आणि तिथं अधिकार रोडेवासाचा, रोडेवासान ते नेमलेलं, रोडेवासान सगळं केलेलं घडवलेलं.
तशीच आहे. तिकडे पण तसं
आणि हे सर्व चारवाडीच्या एकंदरीत सहकार्यानं, त्यांचं सहकार्य मोठं.
अच्छा अच्छा. आता अच्छा, आता तुम्ही पहिलं सांगितलं की आडवा आणि उभं रोमट जे असतं ते आडवं आणि उभं म्हणजे याची नेमकी प्रथा काय याच्या मागे किंवा
हम्म
उभा रोमट
याच्या मागे?
बरोबर, हे होळीवर
होळीवर
अच्छा, हे जे होळीवर चढतात ते उभं रोमट.
चढण्याचा. हा बरोबर, हा
अच्छा. आणि हा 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 ते
नारळ नारळ धरलेला असेल ना ते आडवं.
ते आडवं.
नारळ हातात घेऊन जे धावत होते त्याला आडवं रोमट असं म्हणतात.
हा हा ते आडवं.
म्हणजे सेमच सगळं, एकाच दिवशी सगळं होतं ते.
तो नारळ काढायचा आणि देवाच्या इथं आणून फोडायचा असतो.
काय आहे, वरचा जो नारळ आहे ना, वरती पहिला नारळ काढायचा, बांधायचा, त्याला उभा रोमाट म्हणायचं.
हा. हा. हम्म.
आणि तो नारळ काढून खाली मग
हम्म.
परत तो आणल्यानंतर इथे फोडला जातो, ते आडवं.
तो आडव्या रोमटात घ्यायचा आणि तो आडव्या रोमटातला नारळ इथे आणून फोडायचा.
हा तो वरचा नारळ आहे ना तो तसा फोडला जात नाही,
आणि तो गावकरांनी आता वरती उभं रोमाट ज्याला म्हणतो आपण, त्यांनी गावकरांनी त्यांना ओढायचा आणि बाळगोपाळनी ते नारळ काढण्याचा प्रयत्न
हम्म.
खेचायचा प्रयत्न करायचा.
करायचा प्रयत्न करायचा आणि
हा
अच्छा.
आणि त्यातनं सुटून जाल तो नारळ घेऊन येणार.
गावकरांनी त्यांना वर जायचा आणि त्यातनं जो सुटून जाईल त्यानं ते काढलं म्हणायचं. आणि खालचा नारळ पण तसाच गावकरांनी एकत्र धरायचा
नारळ काढायचा,
हम्म.
आणि तो बाकीच्या बाळगोपाळनी रयतेने तो खेळायचा.
धरायचा आणि ते रयतेने तो सोडवायचा.
एक तो प्रकार म्हणजे त्याला
खेळ
शक्ती प्रदर्शन आहे ते,
वेगळा इतिहास असा सांगू शकत नाही कोण, पण
हम्म.
एक प्रकारे
हम्म.
तो एक
हम्म.
शक्ती प्रदर्शन आहे ते. हा हा
तेव्हाच्या रूढी परंपरेनुसार तेव्हा एक केलेला खेळ आहे तो, म्हणजे एक आनंदासाठी किंवा तेव्हा लोकांचे विचार होते.
आणि ज्याच्या अंगामध्ये हा
एकी जमान्यासाठी एक वेगळी.
हा एक
एकी जमून आणि ज्याच्या
बरोबर.
हे लोकांचे तेव्हाचे विचार चांगले होते.
अंगामध्ये थोडी शक्ती असेल तो बाबा नारळ काढेल, त्याचा थोडा त्या दिवशी सन्मान असतो.
हा सन्मान असतो, अशा काही गोष्टी असतात.
हा बस, अशा काही गोष्टी
खूप छान
आणि याच्यानंतर
असतात.
माहिती.
आता हा कार्यक्रम झाला की आता लगेच आम्ही शिपणं घालणार देवाला.
हम्म.
हा
हा.
एक चार वाडीतली मंडळी इथं शिपणं घेऊन येणार, ते घालायचं देवाला.
बरोबर.
हम्म.
त्याच्यानंतर ती पालखीतली रूपं इथं चव्हाट्यावर लागणार आणि ती चव्हाट्यावर लागल्यानंतर नऊ वाजता आम्ही इथे गंगाराम निका संजय निकारगे म्हणून आहेत
हम्म.
हा
त्यांच्या
इथे
हा हा.
घरातून
रोमाट म्हणून एक कार्यक्रम निघला.
अच्छा. अच्छा.
हा
त्यांच्या घरातून आम्ही रोमाट काढणार बाहेर नऊ वाजता आणि ते एक बारा वाजेपर्यंत इथं आणणार.
हम्म, हम्म.
हा ना.
ओके
एक बारा वाजेपर्यंत इथं आणलं ढोल ताशाने वाजवत की नंतर आमची दिवटी पाजळली जाणार. त्याच्यानंतर आमची एक रूढी परंपरेनुसार चालत आलेली सोंग आहेत, ती सोंग आम्ही बांधून काढत जाणार.
ओके. आणि तुमचं रोमाट मराठा सकाळपर्यंत चालतं असं बोलतात, कारण
सकाळी सात
सकाळी सहा वाजेपर्यंत
सकाळी सहा
सात सात वाजेपर्यंत.
सकाळी सहा वाजेपर्यंत चालणार.
सकाळी, कारण गेल्या वर्षी
म्हणजे ते सगळं झालं. शेवट शेवटचं आमचं रोमाट सोंग कुठलं असतं नवऱ्याचं, तो नवऱ्याचं सोंग आलं की सगळ्या
हा की
हां
गोष्टी आली. शेवटची एक दिवटी पाजळलेली की गाराणी होतं तिथं, म्हणजे प्रत्येकाने जे वेळवाकडं काही देवाजवळ केलंय तिची सगळ्याची गाराणी होणार
हम्म हम्म
चूक वाक आहे
आणि त्याच्यानंतर देव परत त्या पालखीत बसून देवळात जाणार. मग तो कार्यक्रम संपला. आणि शेवटला मग गुढीपाडव्याला आमच्याकडे वेगळी प्रथा म्हणजे काय असते, गावात नसते तशी.
हम्म
गुढीपाडव्याला आमच्या इथे सगळे एकत्र मिळतो आम्ही आणि जे काही ओटी किंवा नारळ देवाच्या ह्याच्या पडतात पालखीत ते सर्वांनी चार वाडीने एकत्र मिळून आम्ही ती तिची खिरापत करतो आणि सगळ्यांनी आनंदाने मिळून मिसळून खातो.
हम्म
ही एक गुढीपाडव्याची प्रथा.
ओके
त्याच्यानंतर शेवटचा कार्य म्हणजे याची समाप्ती कधी होती की पालखी देवळात गेल्यानंतर, गुढीपाडवा झाल्यानंतर, होळी तुटल्यानंतर जे देवाचे मुखवटे लावले ते भट्टा ब्राह्मणाकडनं आम्ही उजवून घेतो आणि ते उजवून भट्टा ब्राह्मणाकडे जी पूजा करून त्याच्यानंतर एक चार वाडीनं जेवण निवेद म्हणून केला जातो.
हम्म ओके. हम्म
आणि त्याच्यानंतर कौल प्रसाद घेऊन तुझा खेळ झाला की नाही, तू करून घेतलास की नाही, अशा प्रकारचे कौल पाडून नंतर त्याची समाप्ती होती सर्व गोष्टीची.
हम्म
तोपर्यंत तो विषय होत नाही. सुरुवात म्हणजे सुरुवातीच्या कौलापासून शेवटच्या कौलापर्यंत असा सगळा एकंदरीत तो विषय आहे.
अच्छा अच्छा, खूप छान माहिती दिली तुम्ही सर्वांनी. आणि हे ॲक्च्युली बघायला गेलं ना, ही कोकणातली प्रथा जी आहे ना ती एकीचं प्रतीक दाखवते आणि ते रायपाटणवासी स्पेसिफिकली जपतायत. आपल्या सर्वांचे पुन्हा खूप सारे आभार कोकणभूमी परिवारातर्फे.
हो, धन्यवाद.
आपण खूप सगळ्यांनी चांगली छान माहिती दिलीत.
धन्यवाद धन्यवाद. तुम्ही पण आमचे चार गोष्टी ऐकून घेतल्या त्याबद्दल
हा हा
आणि
धन्यवाद.
नाही पण खूप छान माहिती, नक्की नक्की ना, आपण खूप छान माहिती दिली सर्वांनी.
आलात त्याबद्दल धन्यवाद.
असेच आपण एकीचं प्रतीक जपत राहा आणि मुंबईकरांना आवर्जून कोकणात बोलवा आणि कोकणातल्या प्रथा आणि रूढी परंपरा त्यांना सुद्धा जपायला सांगा.
नाही आणि झाडून मुंबईकर येतात या दिवशी तर कोण राहत नाही मुंबईमध्ये आमचा माणूस.
आज जे आमची मुलं आहेत ना इथे
हा हा हा
हम्म
मुंबईला जे
हा हा ते एक हो
हम्म
कामानिमित्त गेलेले,
हो
बरोबर
हे सगळे आजच्या दिवशी इथे हजर होत आहे.
या दिवशी कोण राहणार नाही, बाकी काही असू दे तुमचा.
बरोबर बरोबर
हा, एक वैशिष्ट्य आहे ते.
बरोबर. खूप छान माहिती दिली. आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आपण कोकणभूमी परिवार आपल्याला सगळ्यांना गुढी येणाऱ्या गुढीपाडव्याच्या नवीन मराठी नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद
धन्यवाद.
तुम्हाला पण तुम्हाला पण
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तर आपल्याला रायपाटण वासी वासियांच्या तर्फे आपल्याला स्पेशल प्रसादी मिळालेले आहे. आपल्या सर्वांचे कोकणभूमी परिवारातर्फे आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार आणि आम्ही प्रसाद स्वीकार करतो. तुमच्या सगळ्यांचे खूप सारे आभार.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. तर आपल्या आजच्या व्हिडिओची इथं आपण सांगता करतो. ॲक्च्युली खूप म्हणजे चांगला इथं मान सन्मान मिळाला. ते काका जे आहेत ते आपल्याला चाय प्यायला त्यांच्या घरी सुद्धा नेत आहेत. यूट्यूबने काय दिलं असेल ना तर हे प्रेम आणि ही माणुसकी दिली आहे आणि कोकणातल्या माणसांना ॲक्च्युली माणुसकी सगळ्यांना आहे.